ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
समाजातल्या आमच्या सोबत आल्या महाराष्ट्रातल्या 100 संघटना तुम्हाला दोघांना त्या ठिकाणी पाठिंबा आहे.
डॉक्टर बाबा आढावांनी दिलेले होते. एक असा योगायोग आहे पहा की आपल्या प्रश्नांच्यासाठी
देण्यात येणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी मान्य जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर संवाद यात्रा आले असता आमचे विचाराचे धम्मबंधू, चळवळीचे सहकारी दोन या ठिकाणी पार्टी आहेत. एक Democratic Party of India Satara, या ठिकाणी ऋषिकेश तथा रावण गायकवाड, अमरजी गायकवाड, त्याचबरोबर पीपल्स रिपब्लिकन पार्टी या दोघं जण रमेशजी अनिल उबाळे या ठिकाणी विविध मागण्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. दोघा पक्षांच्या मागण्या न्यायिक आहेत, महत्वाच्या आहेत. गेली 74 वर्षानंतर सुद्धा पारतंत्र्यामध्ये जी परिस्थिती, स्वातंत्र्यामध्ये आमची परिस्थिती आहे, या दोन्ही पक्षांनी जे काही आंदोलन हाती घेतलेले आहे हे भारतीय संविधानाला या ठिकाणी मानणारे आहेत, न्यायिक मागणी आहेत. आम्ही संवाद यात्रेच्या माध्यमातून तमाम भटकेविमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने त्या दोन्ही भावांना, सहकाऱ्यांना त्यांच्या लढ्याला शुभेच्छा देतात आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही भटकेविमुक्त आदिवासी संयोजन समिती पूर्णपणे तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असेल एवढी त्या ठिकाणी विनंती करतो.
या इकडे बोला. कसं दिसते आहोत. आम्ही भारताचे लोक आहोत आणि आपण सर्वजण भारताचे नागरिक आहोत की नाही हेच आम्हाला आता सिद्ध करायला पुन्हा पुन्हा दाखवतायत. हे सगळे प्रश्न घेऊन आज आपण या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये ही संवाद यात्रा जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सरकारला काही प्रश्न विचारणार आहोत आणि हे सगळे प्रश्न घेऊन आपण ही संवाद यात्रा जी आहे या व्यवस्थेच्या पुढे मांडणार आहोत. आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना आपण सगळेजण मिळून आपल्या प्रश्नांचं, आपल्या समस्यांचं सगळे मुद्दे घेऊन आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. तत्पूर्वी या संवाद यात्रेमध्ये आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी
समाज बांधवांना मारो खरीच म्हणजे पहिल्यांदा येतो समाज एकत्र देखो आणि एक जात कोणी तर सगळी 42 जाती मेरा तर थोडा थोडा तर एक महिना आया तर वरो स्वागत करू आणि जे संयोजन समिती है उरो खरी स्वागत करू, कारण की वावा पुढाकार लिहितो म्हणून संवाद यात्रा निकली. आणि आपण पहिला मागील तिकीट खाता था पण हवा उदर रहा काही नाही. गोसावी समाज हो नाही तर कंच पण समाज हो, कुत्रा मिनकेरी तर गंती होवा. अरे भेटताना तो आधार कार्ड है कटा आपण आधार कार्ड साठी भिकू मागवायला लागा, पण आपण का भीक मागवारी तर शासन दरबारी आपण हक्क मागवारो का? संविधान आपण हक्क दिदो कोणी, अधिकार दिदो कोणी? बाबासाहेब आंबेडकर सगळ्यांना अधिकार दिदो, हक्क दिदो. आपण कटा अधिकार आणि हक्क कटा आपण भीक मागेल तर हक्क अधिकार मागवायला लागा. अरे सगळं एकत्र एक लोक हम सगळं एक करीन लढवायला शिको, कारण की हक्क अधिकार माग्याशिवाय मरतो कोणी. कोण घरा आवीन तर मला हक्क अधिकार लिहो करीन वाटा आम्हा करीन कोई केवारा कोणी, तर आपण हक्क आणि आपण अधिकार आहे तर आपण स्वतः.
मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष. संवाद यात्रा आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये येत आहे म्हटल्यानंतर आमचे वंचितचे सर्व कार्यकर्ते एकजुटीनं त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि त्यांच्या संवाद यात्रेमध्ये वंचित बहुजन आघाडीनं मोठ्या प्रमाणे सहभाग दर्शवलेला आहे. या वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या असलेल्या संवाद यात्रेला आमच्या वतीनं जाहीर जाहीर पाठिंबा आणि इथून पुढं संवाद यात्रे आणि तुम्ही आम्ही सर्व जाती समूहाचे लोक एकत्र बसून हा असले सामुदायिक प्रश्न आपण सर्वांनी सोडवूया अशा प्रकारची ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र. नमस्कार, जय भीम. मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण देसाई. आज 2 तारखेला 2 सप्टेंबरला संवाद यात्रा भटक्या विमुक्त जमातीची आलेली आहे आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये आणि या जमातीचं नेतृत्व आमच्या राज्याचे उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे अरुण जाधव हे करत आहेत आणि त्या नेतृत्वाखाली फार मोठ्या स्वरूपाचा आजचा असणारा त्यांची संवाद यात्रा इथं साताऱ्यात आली आहेत. सर्व आमचे भीमसैनिक आणि असणारे वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते याच्यामध्ये सहभागी झाले आणि त्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि दुसऱ्या त्यांच्या मागण्याचं निवेदन आपण आज कलेक्टरला दिलेलं आहे. या कलेक्टरचे निवेदन देताना या असणाऱ्या त्यांच्या विविध मागण्या आहेत की ज्यांना अन्न वस्त्र निवाऱ्यापासून ते दूर आहेत त्यांना तो मिळाला पाहिजे, निवारा मिळाला पाहिजे, महत्त्वाची गोष्ट आहे. आणि गाव कुशीत त्यांना घेण्याचा प्रयत्न शासनाने केला पाहिजे. अशा प्रकारच्या महत्त्वाच्या मागण्या त्यांच्या आहेत. आमचे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी भटक्या विमुक्तीचं एक संयोजन केलेलं आहे आणि त्याचंच नेतृत्व हे असणारे अरुण आबा जाधव करत आहेत आणि त्या नेतृत्वाचा एक पाया म्हणूनच इथं मोठ्या स्वरूपामध्ये आज संवाद यात्रा निघालेल्या आहेत. त्या संवाद यात्रेला वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जाहीर पाठिंबा आणि धन्यवाद देतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भीम.